हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि थोडं ना दुपारी म्हणजे मला सर्दी पण नाही, पण असं वाटत होतं की सर्दी झाल्यासारखं. तर विहान झोपला होता, मग मी पण त्याच्या साईडला थोडीशी पडली होती, पण झोप काय नाही आली. जोपर्यंत तो पडला होता तोपर्यंत मीही निवांत पडून राहिली होती. मग आता तो उठल्यावर मी उठली आहे आणि थोडंसं नाही का केस आवरत होते, तर त्याला असं वाटलं की मी कुठं तर लगेच बाहेर चालले म्हणून स्वतः पण मला घे म्हणून. मग त्याच्याकडे मी कंगवा दिला होता, तर तो कंगवा घेऊन आता आपले केस व्यवस्थित करत होतात. आणि तो इथं बघा खालती रुसून झोपला आहे तो इथं खालती. एवढासा आहे आणि त्याला काय कळतं काय माहीत रुसून वगैरे झोपायचं. तर बघा मी एक मिनटं दाख आणि इथं बघा कोण रुसून बसलेला आहे, विहान रुसून बसलेला आहे. <laughs> रुसला आहेस का? चल घेते ये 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 घेते ये घेते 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 ये ये घेते ये घेते ये. तो रुसला होता आणि खालती पडला होता, आपणच लोळत. आणि आता कंगवा घेतोय आणि विंचरतोय. आम्हाला बाहेर जायचं आहे. एवढाच आहे त्याला रुसायचं वगैरे काय कळतं काय माहीत, तो रुसून खालती झोपला होता. आणि आता मग ना थोडंसं सर्दीसारखं वाटत होतं, त्यामुळे मग दुपारी मला मी काही जेवली नव्हती, त्यामुळे म्हटलं आता थोडंसं ना पास्ता होता घरी, तो म्हटलं तो करते, म्हणजे विहानला आणि मला दोघांना होईल, कारण बाकी घरी आमच्या कोणालाही पास्ता वगैरे काही आवडत नाही. खाल्लं तर फक्त खाल्ला तर फक्त मी आणि विहानने. आणि जेव्हा लास्ट टाइम बनवला होता तो त्यांना चांगला खाल्लेला, त्यामुळे म्हटलं की आमच्या दोघांसाठी करते, कारण बाकी तर कोणाला काय आवडत नाही तो पास्ता. आणि मी सिंपल अगदी मॅगी करते तसंच करते. तर चला तर आता प अगोदर पहिला पास्ता शिजायला ठेवते. आणि ती विहान येऊन मला बॅटनं मारतोय बघा. मग मला कोण मारतं का रे पिल्लू, मारतं का? तर इथं मी हा इन्स्टंटवाला पास्ता बनवत आहे. हा लगेच आपल्याला एक दहा मिनटामध्ये तयार होतो बघा. तर मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हा पाणी गरम थोडंसं गरम झाल्यानंतर मग मी हा पास्ता घालत आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ आणि तेल घातलेलं आहे. आता म्हटलं जोपर्यंत पास्ता शिजतो तोपर्यंत म्हटलं थोडंसं बाहेरचं आवरून घ्यावं. तर तुम्हीच बघा आता विहान कसं करतो. हे बघू शकता, हे असं होतं, त्यामुळे याच्यावरचं बेडशीट कधी व्यवस्थित राहत नाही. <laughs> राहू दे.
आणि यामुळे ना ते त्या बेडवरचं ना बेडशीट कधीच व्यवस्थित राहत नाही, कारण तो सतत येऊन ओढतो. मग मी कधी कधी कंटाळून काय करते ना, ते बेडशीट पुरंच काढते आणि एका कोपऱ्याला ते ठेवून जाते. मग संध्याकाळी निवांत सगळे आल्यावर घालते एक एकदा, कारण तुम्ही सतत घालत जाते काढत जाते आणि माझं कधी लक्ष नसताना तो खालती पाडून त्याच्यावरून पडू शकतो, कारण लगेच फरशीवर पाय घसरतो ना, त्यामुळे मग मी ते काढूनच ठेवत जाते. आणि हे असं काहीतरी ह्याचं चालू असतं बघा नुसतं असं. आता बॅट आणि बॉल घेतलेला आहे तर तो मला म्हणेल की चल आपण खेळू, म्हणजे तो घेऊन येतो माझ्याकडे आणि हू हू करून दाखवतो. का आलेला आहे. अरे वा, कुठे कुठे गेला बॉल, कुठे गेला? घे पटकन, घे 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 घे. अच्छा अच्छा अच्छा. <laughs> हा घे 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 तो घे पटकन. आता इथं पॅनमध्ये मी थोडंसं ऑइल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेली लसूण आणि थोडंसं आलं हे मी टाकत आहे. आणि त्यानंतर मग बारीक कट केलेला कांदा. मला अगदी सिम्पल आवडते, मला जास्त व्हेजेस वगैरे टाकून आवडत नाही, त्यामुळे मग कधीही मला पास्ता करायचा असेल तर मी असं सिम्पलच करते. आणि ट्रस्ट मी हा खूप टेस्टी लागतो, इन्स्टंट गरम गरम खाल्ला ना की खूप छान लागतो. थोडासा कांदा वगैरे तांबूस भाजल्यानंतर मी इथं टमॅटो टाकलेला आहे, टमॅटोही छान भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये कोणताच मसाला घालायचा नाही, स्मिथ अँड जोन्सचा फक्त पास्ता मसाला घालायचा, ह्यामुळे एवढी टेस्ट छान येते ना आणि पटकन इन्स्टंट दहा मिनटामध्ये बनवून येतो. त्यानंतर हा बॉईल केलेला पास्ता आहे तो मी घालत आहे. त्यानंतर माझ्याकडे हा स्मिथ अँड जोन्सचा पास्ता मसाला होता तो मी टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि गार्निशिंगला म्हणून थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान ह्याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं. आणि इथं बघू शकता मी पाच मिनटं छान आलटून पलटून हे वाफेवर शिजवून घेतलेला आहे आणि इथं हा मस्त असा पास्ता तयार आहे. आणि हा टेस्टला पण ना खूप छान लागतो, नक्की तुम्ही हा ट्राय करून बघा सिम्पलमध्ये. हे बघा ते काटा चमचनं घेता येत नव्हतं, बघितलात का? <laughs> आहे केवढा तो आणि करतोय काय. <laughs> बाबू नको रे असं हे करू, मी तुला भरवते सोड. त्याला ते काटा चमचनंच घ्यायचं आहे. विहान दे मी भरवते. त्याला ना पास्ता खरंच खूप आवडतो, पण मी शक्यतो वीकमधून एकदा वगैरे असंच देते, जास्त नाही देत. कधीतरीच म्हणजे खूप कंटाळा करत असेल खायला वगैरे तर तेव्हाच असं देण्याचा प्रयत्न करते, नाहीतर सारखं नाही देत.
त्यानं बघितलंय ना ते मी खाताना, त्यामुळे त्याला त्याच्यामध्येच ते घुसून खायचं आहे, पण त्याला ते करता येत नाही तसं ॲक्च्युली, त्यामुळे तो असं करायला लागलेला आहे. आलेले आहेत विहानचे काका आणि विहान त्यांच्या पाठीमागे पाठीमागे बघायला आलूच की लावत फिरत असतो. आलेला आहे तो फ्रेश व्हायला गेले की बाथरूमपर्यंत जातो पाठीमागून दरवाजा वाजवत. आणि आता झालेले आहेत पावणे सहा. आता मी थोडासा चहा करते, कारण मग विहानचे काका पण आलेले, तसं शक्यतो आम्ही ते आल्यावरच चहा वगैरे करून पितो, त्यामुळे आता चहा ठेवते थोडासा. आणि इथं बघा आल्यावर लालूच की लावत जातो पाठीमागून पाठीमागून, ते कुठं जातील तिकडे जातो. जस्ट आता चहा वगैरे घेतला आणि आता मला घासायची आहेत भांडी, कारण आता थोडासा नाश्ता संध्याकाळचा झाल्यामुळे मग भांडी वगैरे राहिलेली आहेत चहाची वगैरे, तर ती घासून घेते मी. त्यानंतर मग इथे मी भांडी घासून घेतली आणि लागलीच लगेच कुकर लावून घेतला, कारण संध्याकाळचं टायमिंग असलं नाही का मग पटपट पटपट होणं जरुरी असतं, नाहीतर मग खूप लेट होतो. त्यानंतर दिवे ला दिवे लावण्याचा टायमिंग होता, त्यामुळे सगळं घर झाडून घेतलं. आणि ही कामं ना तेव्हाच्या तेव्हा केली की कशी बरी वाटतात, नाहीतर मग खूप लेट होऊन जातो. मग झाडू वगैरे करून घेतला, दिवाबत्ती करून घेतली. आणि त्यानंतर संध्याकाळचे सात वाजले, त्याचे काका थोडं स्टडीला बाहेर जातात आणि तो रोज त्यांच्या पाठीमागे लागतो. तर हा सीन रोजच असतो विहानचा, याच्यामध्ये माझी दहा पंधरा मिनटं डेलीची जातात. ये बिल्लू तोंड करते बिचारा. हा संध्याकाळचा टायमिंग असतो ना, त्या टायमिंगला विहान थोडं राहत नाही. मग हे आल्यानंतर मग फ्रूट पण आणायचे होते विहानचे, त्याच्यानंतर भाजी आणायची होती, काल आणतो म्हणून राहून गेली होती. मग त्यानंतर मग भाजी आणायसाठी आलो, जातानाच मंदिर लागतं, मग मंदिरमध्ये गेलो. आणि इथं आलं ना की खूप छान वाटतं, म्हणजे जे काही आपल्या मनामध्ये टेन्शन असतं ना ते निघून जातं आणि तेवढ्या वेळासाठी का होईना मनामध्ये खूप शांती भेटते. त्यामुळे मग मी जेव्हा मला कधी वेळ भेटेल ना तेव्हा मग मी विहानला इथं घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करते. आणि तुम्ही बघू शकता इथं तोही आल्यावर खूप म्हणजे खूप खुश होत होतो, त्याला इकडे जाऊ की तिकडे जाऊ म्हणून सगळीकडे नुसता असा फिरत राहत होतो. आणि आमच्याबरोबर तुमचंही छान दर्शन होईल म्हणून मग मी ही क्लिप ॲड केली आहे. त्यानंतर बघा इथं विहान इकडं फिरू की तिकडं फिरू करत असतो आणि त्याला ना हे खूप छान आवडतं बघा. इथं ते भजन लागलं होतं तर तो थोडासा डान्स करायला लागला. त्याच्यानंतर मग त्याला घंटी वाजवायची होती, मग जोपर्यंत त्याला घंटी वाजत नाही तोपर्यंत तो वरतीच हात करत राहतो. त्यानंतर येताना छान कांदे घेतले, भाजी घेतली आणि मग इथं विहानची मस्ती करत करत आम्ही मग घरी आलो. विहान बघा कसा लाजतोय. हे मम्मा बोलतोय ना ते बघून तो लाजतोय. तू पण बोल की मम्मा, तू कशाला लाजतोस?
आल्यावर विहानचं खाऊ केलं आणि पटकन त्याला भरून घेतलं. त्यानंतर मग भाकरी आणि भाजी राहिली होती तर पटकन मी इथं भाकरी करून घेतल्या. आणि त्याचबरोबर साईडला जी छोटी वांगी असतात ना त्याचं मला bharit करायचं होतं, मग ते कट करून गॅसवर मी इथं ठेवलं होतं. आता हे गॅसवर वाफवून घेते मी, थोडंसं तेल टाकून पाच मिनटं वाफवून घ्यायचं आलटून पालटून. आणि हे असं वांग्याचं bharit नक्की करून बघा. मला शक्यतो मी असंच वांग्याचं bharit करते. त्याच्यानंतर ते थोडंसं मॅश करून घेते. मध्ये तेल टाकलंय, जिरं टाकायचं, हिंग टाकलंय, कढीपत्ता टाकलाय, भरपूर सारा कांदा टाकायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे छान मिक्स करून झाल्यानंतर वरतून थोडंसं मी हळद, तिखट, मीठ टाकायचं आणि छान हे वाफेवर भाजून घ्यायचं. आणि जेवढं तुम्ही वाफेवर भाजवाल ना तेवढं हे bharit खूप छान लागतं. मी भरताची वांगी असतात त्याचं कधीही करत नाही, ह्याच वांग्यांचं करते, पण एवढं टेस्टी लागतं ना हे bharit, तुम्ही नक्की असं एकदा ट्राय करून बघा. आणि हे इथं असं संध्याकाळचं सिंपल जेवण होतं. चला तर मग भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.